पैठणचं तुमचं वाढवलेलं त्यावेळी देसाई पण करत होतं. मुंगी पैठणचो देसाई पण करता वेळी त्या गावास तुमचे वाढवलेलं एकशे साठ एकर जमीन मिळविल. ते एकशे साठ एकर जमिनाचं पाच रुपये पाळा पोचत नव्हतं एका दिवसाला.
आपल्या गावाला गावाला काय म्हणलीस?
त्यावेळी मुघलाई बादशाचं मुसलमानचं राज होतं.
गावाला चटाईस आहे ना? नाही नाही, इथंच की केसाला कापून आणतो तुझे.
तुमचा फाळा द्या, नाहीतर मनामनाचं दगड घ्या, नाहीतर वाकून मुजऱ्या करा म्हणलं. तुमचा माळी समाज सोडा म्हटलं, आम्ही काय सोडणार नाही, फाळा देणार नाही. म्हणून त्यावेळी हम कायद्यानं त्यावेळी सात जण संधी शिपाईला ठार करून येता वेळी श्रावण महिन्यामध्ये महापूर येऊन कृष्णा नदी अडवलो.
जरा
नदी लवंडायला चैन वस्तू काय नव्हतं त्यावेळी, फुल नाही, गाडी नाही, मोटर सायकल काय नव्हतं.
पोरगीला काय दिलं नाही दूध घालून नको, नाही पित नाही.
हत्ती घोड्यानं लोक प्रवास करता वेळी पाच जण भाऊबंदाची बन होते.
जरासं पी की बा. नाही पिणार.
नेल गंगाबाई मुलगी उजव्या हातामध्ये पदमत, डाव्या हातामध्ये पदमत, डोसकेवर पदमत.
जरासं पिऊन घे, दूध घालून दे.
मुलगीनं उजव्या हातानं पसर पाणी टाकलं, डाव्या हातानं पसावर पाणी टाकलं.
नाही पी की पोरगीला दिल्याशिवाय.
त्यावेळी नदी भांग दिलं, वाळू दिसायला. पलीकडे येऊन हिरवी डेरी लाल डेरी मारलं.
अजून शाळा चालू व्हाय नसेल. नाही हो, आता पंधरा.
सख्या अकराशे पंचावन्नला आठशे वर्षापूर्वी त्यावेळी मुंगी पैठण सोडून माळ्याच्या शिर्ली गावासल माळ्याच्या शिर्लीचो त्यावेळी पाटलिकी पण मिळवलं बेंद्राच्या करीसाठी.
झालं, चांगलं झालं. नाही झालं, झालं, माप झालं तेवढं. भरपूर झालं की. आणि वर बी केला ना? वर दोन खोल्या आहेत. मग झालं की आणि काय.
शेनो पंत कुलकर्णीचा नाक कापून करीचा बैल घेऊन तुमचं वाढवलेलं.
एका करायला काय नाही, रोज रोज स्वच्छ केल्याशिवाय होत नाही बघा काम.
त्यावेळी इकडं सोळाशे तीसला शिवाजीचे काळास कुर्ली गावात आलं.
ते असंच बाई, आता काय करायचं? नाही करून पण चालत नाही हो. करायलाच लागतं.
हालशेतनाथ पांढरेमध्ये होताना संपादन केलं.
ते रोज करायलाच लागते नाही.
त्यावेळी तुमचं वाडवडील या गावासून इसाळीमध्ये संगमावर अर्जुनेकर सरकारांना, बुद्रुमुख सरकारांना वांगी भात घालून शंभर एकर डाग मिळवलो. तांब्याच्या पत्रावर सूर्यचंद्रासोपर्यंत लिहून घेतले असे कीर्ती गाजवले निकाडे घराणा या गावासून. गुरु तुमचा सिद्धगिरी काड सिद्धेश्वर स्वामी कनेरी मठचा झाला घरचा गुरुस्वामी तुमचा कुळदेव सांगोडीचा नरसोबा कुळदेवी तुळजापूरची अंबाबाई झाली.
नारळ बाळ तांब्यावर ठेवा. नारळ. आमच्याकडे तांब्यावर
मूळ पुरुष तुमचा राणबा देसाई.
आम्ही तांब्यावर ठेवतो भरलेलं. तांब्या तांब्या
राणबा देसाईला घराणा म्हटलं तर बुडका बाबा तुमचा इकडं राणबा देसाईला माधू संभाजी निलबा तुमचा संभाजीचा बाळूचा इकडं घराणा त्यांचा म्हणलं तर बुडका बाबा घराणा तुमचा सावळा बाबाजी घराणा सावळाचा माधू निकाड्याचा तुकाराम रघुनाथ वसंत तुमचा बाबाजी निकाड्याचा घराणा झाला.
होय, तांब्यावरच ठेवायचं. पितळेचं तांबं. होय, दगडावर ठेवायचं. त्यांचं कसं आहे तसं करायचं काय. आम्ही तांब्यावर मी माझ्या बघितलं तांब्यावर. होय. होय, नाही ते तांबा चांगलं असते. तांब्या पाहिजे हो चांगला. म्हणून तांब्या ठेवायला असते होय.
बाबाजीला घराणा म्हटलं तर इकडं आपा निकाडे झाला बाबा.
आमच्यात देवा मोठा असा किचन
आपा निकाड्यांचा घराणा म्हणलं तर दोघे बायका सुंदराई गौराई त्यांना बक्षीसपत्र आले बाबा. ह्या मारुती निकाड्यांना या बुडक्याला त्यांचा स्वामीत राहिला बाबाजी उर्फ आपा साब निकाडे बाबा.
आता तांब्या असला आहे की मग ते तांदूळ काय ह्याच्यावरच
इकडं नरहरी निकाडे आपा साब उमाबाई नऊ सात दोन हजार सातला लगीन झालंय. त्यांच्या पोटी बाबा इकडं वेदांत मुलगा दोन हजार पंधराला जन्मलाय. मयुरी इकडं दोन हजार चौदाला आणि इकडं आलोक दोन हजार एकोणीसला जन्मलाय. मांडलंय नरहरी. वंदना ताईचं लग्न पंचवीस बारा दोन हजार वीसला लगीन झालंय. जयवर्धन मुलगा बाबा नऊ अकरा दोन हजार एकवीसला जन्मलाय.
न्यावं.
एवढ्यापर्यंत मांडून तुमचा निकाडे घरणा सगळ्या कामामध्ये सोन्याचा धुन होऊन दे, होऊन दे.
ती कुठे?